हो हो हो, पाठवून द्या ना त्यांना मग. हो, मी घरीच असते दिवसभर. अहो, माझ्याकडे आहे ना खूप दिवसभर गिरायक चालू असतात. हो, पाठवून द्या, पाठवून द्या. हा, खूप कमजोरी येईल ना तरी चालेल ना मग, त्याच्यावरचीच ती दवा देते ना मी. हो हो, अहो आतापर्यंत खूप लोकांना गुण आला, माझं खूप मोठं नाव आहे. हो हो, बरं बरं, पाठवा पाठवा. एक मिनिट हा. तुम्ही ना तुमचे कोण आहे त्यांना पाठवून द्या. मी ठेवते फोन आता, कोणीतरी गिराईक आले मला. हो, आली आली. कोण आपण?
मी वाळीबा.
वाळी?
वाळीबा उपटे.
या ना. काय काम काढले?
मी काम असं काढलं, शांताबाई तुम्हीच ना?
हो हो, शांताबाई काढ घाली मीच.
हो, तुम्ही औषध ओपिते ना?
हो हो.
मला आहे ना असा कमजोरपणा आला.
हा का?
हो, शरीरात अशी ताकद नाही राहिली.
बरं बरं, बसा ना, बसा ना.
बर, चालेल.
त्याच्यावरचीच औषधं देते ना मी.
हा का?
हो हो.
तुमचा आहे ना बाई, एक जणानं मला पत्ता दिला.
हा. हा का?
आणि तुमचं नाव आहे ना, खूप जणांच्या तोंडात आहे.
हा. हा हा, आहेच आहे माझं नाव, कारण औषधाने फरक पडतो ना माझ्या.
हो, औषधांनी बिन तुमचं इतकं मोठं आहे म्हण, इतकं मोठं आहे.
काय?
नाव, नाव, नाव.
हा हा.
आमच्या तिथं गावात हो.
हा ना.
चर्चा झाली.
हा का?
हा.
हा.
मग त्यांनी मला आहे ना, मी असं रात्री बसलो तर मग तुमचा ॲड्रेस दिला.
हा सर.
मग मी आलो बा. आता मला आहे ना असं कमजोरपणा आणि बायकून मी जवळ झोपलो का, तर मला अशी तरतरीच नाही बुवा तिच्या असं अंगावर हात टाकायला, काही गोष्टी करायला, ओळखून घ्या तुम्ही.
हा. हा, म्हणजे तुम्ही थोडक्यात तुमचा स्टॅमिना कमी झालाय ना?
भरपूर कमी झाला.
स्टॅमिना वाढवायचा आहे ना तुम्हाला?
हा, स्टॅमिनाच वाढवायचा आहे.
हा, मग स्टॅमिनावरचीच दवा देते ना मी.
हा हा.
मग तुम्ही औषध न्यायला आले का?
हो हो.
बरं बरं, चालेल ना, मग देते ना औषध. पण तुम्हाला माहिती आहे का, माझ्या औषधांचे रेट खूप आहे बरं का.
हो, देऊ ना, तुमचे पैसे देऊ. बर का शांताबाई.
हा.
तुमचं नाव ऐकून आहे ना, मग आलो बा तुमच्या खोलीत.
हा. अहो, तुम्हाला सांगते, इतके पेशंट येत्या रोजचे, इतके पेशंट येत्या का मला तो उलट वैताग आलाय का बापरे, एवढे पेशंट कसे काय? लोक डॉक्टरकडे जाईना हो, सगळे लोक माझ्याकडे येऊ राहिले. इतकं माझ्या दवामध्ये पावर आहे, इतक्या औषधात पावर आहे, तर काय काय लोक माझ्या ना जळायला सुद्धा लागले हो.
अहो, अक्षरशः जळा त्या.
हा ना.
अहो, रात्री मी पाहिलं.
काय?
आमच्या तिथंच गल्लीमध्ये.
काय पाहिलं?
अहो, ते एवढे लोक जळात्या म्हणजे ते लोक म्हणा ती बाई असं कसं औषध देते.
हा. हा, पहा बरं. हा.
अहो बर का बाई, जाऊ द्या, जळाले तर जळू द्या, जळणारे आपल्या पायी पाहिजे, पण तुम्ही ना तुमचा औषधाचा धंदा सोडूच नका.
हा. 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 नाही हो, मी त्यांना अशीच जळून देईल. मी काय ना औषधाचा धंदा सोडील.
तुम्हाला माहितीये का, ज्याची जळायची त्याची जळू द्या, ज्याची जळायची त्याची जळू द्या, मला गायच्या पमळू द्या, घे डबल घे डबल घे डबल.
बया, तुम्ही तर चालू चालू गाणं रचलं हो.
मग मला त्यांचा रागच आला राहते.
हा का?
अहो ज्याला तुम्ही गुण दिला आणि ते लोक जर तुमच्यावर जळाते काय उपयोग आहे का?
हा. हो, पण जाऊ द्या, तुम्ही ना तुम्ही खरंच चांगले. बसा ना.
हा बस बस.
आतापर्यंत एवढे कस्टमर येऊन गेले इथं, एवढे लोक येऊन गेले औषध न्यायला, पण तुमच्यासारखा एवढा मोकळ्या मनाचा आणि एवढा दिलदार आणि एवढा साधा भोळा माणूस आहे ना मी पहिल्यांदा पाहिला.
अहो अशाच माणसांचे काम होते.
बरं जाऊ द्या. तुम्हाला मग औषध पाहिजे का?
हो औषध द्या.
हा का?
हा पण का हो, मला एक सांगा, तुमचं औषध घ्यायचं पण मग त्याचे पैसे किती होतील काय?
बरं बरं. हा. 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 पैसे सांगितले ना, माझ्या औषधाची बॉटल आहे 20,000ला बॉटल आहे.
एक केवढी बॉटल?
हो. तुम्हाला दाखवते ना आता.
बर बर, 20,000ला.
हा. एक बॉटल औषधाची.
आणि ते किती बुचणं घ्यायचे काय?
अहो तुम्ही आधी औषध तर घ्या, मग पुढचं बोला. किती प्रश्न विचारताय?
बर बर चालेल. बर का बाई, तुम्ही तर औषध आणा.
हा. बरं बरं, आणते आणते.
आयला पाहू बा शांताबाईच्या औषधात किती गुण आहे. लई लोक म्हणले पाहू दे.
या बा.
हा
अहो तुम्हाला सांगते, आत्तापर्यंत आहे ना
हा
सकाळपासून आहे ना 25 गिरायक झाले, 25. या बा.
हा हो हा.
हे औषध आहे.
आणि एवढी बॉटल 20,000ला आहे.
हो हो, अहो बॉटल 20,000ला म्हणजे ती दवा कोणती आहे? स्टॅमिना वाढवायची दवा आहे.
बर का
हा.
शांताबाई, अहो तुम्ही म्हणते ना याचे टॅमिना वाढला पाहिजे.
हा. हा.
अहो टॅमिनाच वाढला पाहिजे.
हा.
माझी बायको आहे ना थांबूच नाही राहिली, नुसती इकडं तिकडं पळती.
हा का?
आता तिला कळू राहिलं का नवऱ्या पण काही व्हायनाच.
हा हा.
बरं 6 वर्ष झाले लग्नाला हो, तरी काच पत्या नाही मला.
हा का? पोरस्वर नाही झालं ना?
अहो नाही ना हो, मग ती बायको तरसली
अरे बाप. अहो माझ्या ह्या औषधानी ना किती का बायांना 4-4 5-5 पोरं झाले.
या औषधाना.
हो, मग नवऱ्याचा स्टॅमिना वाढतो ना त्यांनी.
ती काय कुत्रीची अवलाद होती का?
अहो तसं नाही, अहो, स्टॅमिना वाढतो ना, कमजोरी जाती न माणसाला तरारी येते ना, ताकद येते ना.
मग हा हा या. कमजोर.
जेवढी ताकद आली तेवढा माणूस प्रयत्न करतो ना आणि पोरं होते ना सटासट मग.
हो. हा मग.
मग.
द्या बरं मला बी.
हा.
बर का मॅडम, मी सुद्धा ऐकलं बरं का, एका बाईला 20 पोरं झाली.
हा.
हे कोणाच्या तरी तोंडून ऐकलं. हा हा, त्या वामनरावच्या.
हा का? 20 झाले का?
20 रावले जावले 3 झाले.
हा का?
हाव.
हा, होतील होतील, पावरच तेवढी औषधात ना.
आता मी तेच म्हणलं तुमच्याकडं.
बरं घ्या, बॉटल घ्यायची ना तुम्हाला?
हा घेतो.
घ्या. पैसे द्या बरं.
हो पैसे देतो, थांबा. पहिले ना किती घ्यायचे बुचून?
हं. दोन बुच घ्यायचे, सकाळी दोन, संध्याकाळी दोन.
सकाळी 2, संध्याकाळी 2.
हा. हा.
आत्ता लगेच तुमच्या देखता 2 बुचणं घेऊन पाहतो.
ओ अहो, इथं नका घेऊ, तो प्रयोग तुम्ही घरी करा.
मग थांबा. ओ तुम्ही असं मानते ना, आता आहे ना मी हे आत्ताच घेणार आहे.
अहो, मी काय म्हणते ऐका, हे औषध आहे ना, तुम्ही घरी जाऊन घेतलं का?
बर का शांताबाई ऐका, आता घरी जावसतो हं आणि पावर येवसतो, त्याच्यापेक्षा तुमच्या देखता मी घेतो.
हा. हं. बरं, मला पैसे देऊन टाका तर तुम्ही मग औषधाचे 20,000.
थांबा ऐका मॅडम, मी एक काम करतो, हे 2 बुचणं घेतो, हे पिऊन पाहतो आणि मला जर 5 का 10 मिनिटात काही वाटलं तर लगेच पैसे तुमचे देतो.
हा. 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 म्हणजे तुम्ही औषध प्याल्यावर फरक वाटला तर पैसे देणार?
हा मग असं लई ठिकाणी झालं ना मग.
असं करता का तुम्ही?
हा
बरं बरं, ठीक आहे, घ्या मग पिऊन.
घेऊ
हो.
2 बुचणं मारून घेतो, 2च ना.
हा, दोनच प्या, जास्त नका, जास्त स्टॅमिना वाढल्यावर बायको राहणार नाही जवळ. अजून एक बुच घ्या.
अहो लईच कठीण आहे हो.
अहो, कडू लागतं ते, पण नंतर अशी पावर येते अंगात.
अजून घेऊ का एक?
नाही नाही, अजून नका घेऊ, तुम्ही राडा करशाल इथं, द्या ठेवून खिशात आता.
बा शांताबाई, फरक जर पडला तर तुम्हाला पैसे देईल बर का, आणि नाही पडला तर मग पैसे बुडाले.
हा. हा. हा, चालेल चालेल. हा. बर बर.
चालत मी ना थोडं तुमच्याच घरात आराम करीतो.
हा. हा, इथं 5 मिनिटं पडा, कारण थोडा वेळ द्यावा लागतो ना.
हा हो हो चालेल. आणि पडू का गरीब?
हा, पडा ना पडा ना. आता तुम्हाला विश्वास नाहीये, तुम्हाला वाटतं गुण येतो का नाही.
हा पडून पाहतो.
हो मॅडम.
हा.
खरंच आहे, तुम्ही म्हणते ते खरं आहे बका. हो.
आली ना पावर?
हो, लय पावर आली.
ताकद आली ना?
लय लय ताकद आली.
तुम्हाला काय म्हणले होते मी? माझ्या औषधांनी स्टॅमिना वाढतो, तर तुम्हाला खोटं वाटत होतं म्हणून तुम्ही म्हण मी आधी घेऊन बघतो.
हो मॅडम.
हा.
अगं, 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 अगं.
जा तुम्ही आता घरी पैसे देऊन.
थांबा थांबा, ऐका ना.
हा.
घरी टॅमिना म्हणजे लय फुल फुल टॅमिना आला, ऐका ना.
वाढला ना स्टॅमिना?
हा.
मग अहो, औषधच तसं पॉवरफुल आहे.
मग लय ताकद आली, ऐका ना.
हा.
माझी बायको आहे ना, 2 दिवसापासून गावाला जायली.
हा. हा का?
हा, ती अजून आजच्या दिवस काही येणार नाही.
बापरे, मग आता तुमचं तर स्टॅमिना वाढला, मग आता काय करत्या?
आज आहे ना, आजचा टॅमिना आहे ना, तुमच्यावरच काढू.
हा. माझ्या काढू?
हा.
म्हणजे?
म्हणजे आजचा टॅमिना आहे ना, तुमच्या संगच करू काहीतरी.
काहीतरी करू म्हणजे?
हा, तुम्हीच मला माई बायको जसं प्रेम देते ना, तसंच तुम्ही द्या आता.
अ तुम्हाला लाज वाटते का? काय बोलू राहिले? म्हणजे काय तुमच्या बायकोची कामं मी करू का? म्हणजे इकडं माझंच औषध पेते आणि माझ्यावरच प्रयोग करते काय?
मग एवढं कडक औषध काला बनवलं तुम्ही?
अहो कडक म्हणजे तुम्हाला घ्यायचं तर घ्या, नाही तर नसेल घ्यायचं तर नका घेऊ. आता बॉटल बी फोडून ठेवली आणि म्हणे मी इथंच घेतो, लगेच पिऊ नाही घेतलं. घरी जाऊन बायको माहेरवरून आल्यावर प्यायचं ना मग.
ऐका तुम्हाला.
म्हणजे तुम्ही काय मला डुबाय निघले का? पैसे काढा पहिले.
हो, 2 मिनिटं, मी पैसे देणार आहे.
हा.
शांताबाई, एक काम करा, बॉटलचे किती 20 आहे ना,
हा. हा.
त्याच्यात अजून 10 टाकीतो.
हा.
म्हणजे असे 30,000 देतो, पण आत्ताचा टॅमिना 10 बाबा तुमच्यावरच.
म्हणजे तुम्ही वरून 10,000 मला देणार का?
हो, देतो देतो.
बाई, या बाबांनी तर इडच औषध पिऊन घेतलं, याचा तर स्टॅमिना लय वाढला. आणि तो तर म्हणून राहिलाय 23 आणि अजून 10,000 देतो. पण मला आहे ना बायकोचं सुख द्या आता, लयच कसं तरी हो राहिलं. जाऊ दे, मरू दे, 10,000 भेटा ते देते त्याला मी बायकोचं सुख. अहो मी काय म्हणते,
हा, बोला.
आवाज काय करू राहिले तुम्ही?
लय ते कस तरी झालं.
मागं व्हा, मागं व्हा, मागं व्हा तुम्ही. असं काय करू राहिले तुम्ही? तुम्हाला सांगितलं ना तो स्टॅमिनाचा दवा आहे, इकडे घेऊ नका म्हणून.
एवढा लय कठीण झालं.
अहो, मी काय म्हणते, बायको नसेल तर एखादी मैत्रीण वगैरे असेल तर तिला शोधा.
आता लगेच कुठे शोधू शांताबाई?
हा.
मी म्हणलो ते काम करा माझं.
काय?
मला आता दम निघाला. मी तुम्हाला 10,000 रुपये देणार आहे.
हा, ते मला तुम्ही द्या. मी थोडा विचार केला त्याच्यावर. तुम्ही म्हणते ना त्या गोष्टीला मी तयार आहे बरं का.
हा.
हा. आहो आहो, थांबा थांबा ना जरा, सरका तिकडं. नीट उभे राहा एका जागेवर.
हो, दमच काढी ना ते.
अहो, मग औषधच तेवढं पॉवरफुल आहे.
हो, लय जबर.
बरं, मी काय म्हणते, मग 10,000 ते 20,000.
हो,
औषधाचे 20 आणि हे 10, असे 30,000 द्या बरं का मला.
हा, देतो.
हा, बरं, चालेल चालेल. मग चला मग घरामध्ये.
चला ना, चला चला, तुम्ही पुढे चला.
हा हा, चला चला.
चला. का हो अ शांताबाई?
अहो, तुम्ही हात का धरले? मध्ये जायचंय ना तुम्हाला, स्टॅमिना वाढलाय ना तुमचा.
अहो, काचा टॅमिना वाढला आणि काच काय झालंय?
हा.
हं? तुम्ही लोकांना लुटाय निघाले का? मला ओळखलं का मी कोण आहे?
कोण आहे तुम्ही?
हा?
कोण आहे?
तुला काय असं काय तो गिराईक वाटलं का औषध घ्यायला आला?
मग कोण आहे तुम्ही?
हा?
गिरायकच आहे ना.
मी?
अहो, तुम्ही किती पॅक हात धरले, सोडा की.
सोडणार नाही. पोलीस आहे, पोलीस.
काय?
पोलीस आहे.
पोलीस?
हो, तुमची भरपूर लोकांची तक्रार होती आमच्याकडं. तुम्ही आज मला गावासल्या.
बापरे, काय तक्रार होती?
काय होती? असे खोटे औषध ओपून लोकांना तुम्ही फसवलं, हं?
बापरे.
म्हणून लोकांची बोंब बोंब आमच्या पोलीस स्टेशनला आली. म्हणून तुमचा शोध करीत मी इड आलो बर का शांताबाई.
आई गो. बापरे, माझं भिंग फुटलं वाटतं. आता काय करू?
फुटलं नाही, मोठं फुटलं.
अहो साहेब, मी काय म्हणते, तुम्ही असं साध्या ड्रेस आले म्हणजे तुम्ही काही गपचूप माझ्या याच्यावर हे करू राहिले काय धंद्यावर?
तुला आता ना मी तुला चाल आमच्या पोलीस स्टेशनला नेतो. आमच्या त्या मॅडम असत्या ना लेडीज, त्यांच्या तावडीत देतो. मग पाय तुला पोलिसांचा इंगा कळल, मग तुझ्या औषधाचा कळल.
अरे बापरे साहेब, ऐका ना साहेब, मला सोडा ना तुम्ही.
चाल.
या बा वाडा साहेब, वाटलं तर मी तुम्हाला थोडेफार पैसे देते. तुम्ही ना हे एवढं मीड दाबून टाका, मिटून टाका.
लाज देते काय? आम्ही लाज खाणारे माणसं वाटलो का तुला? नाही का शांताबाई? म्हणा मी तुम्हाला पैसे देते. लाज आम्ही लाज खाता असतो काय? तुम्ही ना पहिले नेऊन घेऊ घेऊन
अहो अहो, माझा हात तुटल हो, तुम्ही हात तर सोडा.
हो, तुमचा हातही तुटत नाही. तुम्ही पोलीस स्टेशनला पाहशाल, आमच्या साहेबाच्या पुढे नेल्यावर तुमच्या हात तुटत या का तंगडी तुटत आहे तुम्ही पाहत. बाई, हे का तुम्ही लोकांना लोबाराय निघाले काय? यावाजले दान दान 20-20 अन हजार रुपये घेते नाही हो. आणि म्हण लई तरतरी येते आमका होता नाही एलर्जी बर का शांताबाई.
हा.
मला एलर्जी बिलर्जी काहीच आली नाही, मी नाटकं करीत होतो. तुमची खास परीक्षा पाहायची होती.
हात.
नाही नाही नाही, सोडू शकत नाही.
अहो. बापरे.
तुम्ही पहिले चला आता आमच्या पोलीस स्टेशनला.
अहो ऐका ना, मी काय म्हणते, घ्या ना थोडेफार पैसे. या बा, हे प्रकरण आहे ना, ऐका ना, हे प्रकरण इथंच मिटून टाका.
हो,
थोडेफार पैसे घ्या आणि आजपासून आहे ना मी या असे उद्योग अजिबात करणार नाही, या असे खोटे औषधं विकणार नाही आणि नाही ही कंपनी सोडून देते मी आता औषधाची.
कंपनी तिकडे सोडा नाही तर चुल्यात घाला, पण आम्ही काय तुम्हाला लाच खाणारे वाटलो का? आम्ही तुम्हाला जाऊ आमच्या साहेबा पुढे नेऊ ना तेव्हा त्यांना म्हणा पैसे खा. चला.
अरे बापरे साहेब, नका ना, अहो ऐका.
चला बाहेर लेडीज कॉन्स्टेबल उभी त्या ताब्यात तुम्हाला देतो आणि मग जा काही करा.
अहो साहेब, अहो माझं ऐका ना साहेब, तुम्ही खूप अन्याय करू राहिले साहेब माझ्यावर. अहो
हो, निघा त्या का नाही?
अहो साहेब ऐका, अहो साहेब नका ना एवढ्या वेळ. अहो आजूबाजूला लोक पाहतील हो मला असं नेतानी. हा हा बापरे, अहो साहेब नका ना.
पाहू द्या, चला.